पावभाजीच्या ठेल्यावर जशी पावभाजी मिळते तशीच मी आज पावभाजी घरी बनवलेली होती. तर खूप सोपी पद्धत वापरलेली होती आणि शिवाय चवीला देखील खूप भन्नाट अशी ही पावभाजी झालेली होती. चला तर मग ही सोपी आणि वेगळी अशी काय पद्धत आहे ते बघूया. नमस्कार, मी मनीषा बोरकर, बोरकर फॅमिली किचन या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी पावभाजी बनवण्यासाठी पाव किलो बटाटा घेतलेला आहे. बटाट्याच्या वरची साल काढलेली आहे आणि अगदी बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि कट करून झाल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर आता इथे मी दुसऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे दोन, अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. सिमला मिरच्या दोन घेतलेल्या होत्या, त्याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. फ्लॉवर घेतलेला आहे 150 ग्रॅम, कोबी घेतलेला आहे 100 ग्रॅम, 150 ग्रॅम टोमॅटो, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं ठेचून घेतलेलं आहे. तर ज्या पण तुम्ही भाज्या घेणार आहात पावभाजीसाठी त्या सगळ्या अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर मी तर सगळ्या भाज्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. मी इथं या भाज्या वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे अजून भाज्या असल्या किंवा गाजर किंवा वांगी किंवा तुम्हाला कोणत्या आवडेल त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या म्हणून मी या वापरलेल्या आहेत. तर आपली सगळी तयारी झालेली आहे पावभाजीसाठीची. तर आता इथं गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता तेल घालायचं आहे. पावभाजीसाठी तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता, पण मी तेलामध्येच करणार आहे. तर इथं मी जवळजवळ 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे. आपल्या भाज्या जवळपास 1 किलोच्या वरती झालेल्या आहेत आणि ही पावभाजी आहे ती जवळजवळ 6 ते 7 माणसांना पुरेल इतकी होणार आहे. तर पावभाजीला तेलसुद्धा जास्त लागेल म्हणून इथं मी 2.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तर तेल हलकंसं गरम झालं की ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं आहे. हे हलकं असं परतून घ्यायचं आहे, याचा रंग बदलायची वाट बघायची नाही. तर पावभाजीमध्ये लसूण जास्त भाजला जात नाही, तर हलका असा परतून झाला की याच्यामध्ये कांदे घालायचे आहेत. मी तर सगळ्या भाज्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत, कारण आपण भाज्या उकडून घेणार नाही आहोत. तर डायरेक्ट आपण या फोडणीमध्ये सगळ्या भाज्या घालून पावभाजी बनवणार आहोत, म्हणून मी इथं अगदी बारीक अशा भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. कांदा भाजण्यासाठी आता इथे मी थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा पटकन परतला जातो. तर पावभाजीमध्ये कांदा ब्राऊन करायचा नाही, तर तो तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 4 ते 5 मिनिटं मी कांदा अशा प्रकारे मिक्स करत व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे.
कांदा हलका असा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये इतर भाज्या घालायच्या आहेत. मी आता सिमला मिरची आणि टोमॅटो एकत्रच इथं घातलेला आहे. तर टोमॅटो आणि सिमला मिरची देखील या कांद्यासोबत आता 4 ते 5 मिनिटांसाठी मोठ्या आचेवरती परतून घ्यायची आहे. तर भाज्यांचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या आचेवरच या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तर एक 4 ते 5 मिनिटं गॅसची आच मोठी करूनच या भाज्या अशा प्रकारे मी इथं परतून घेतलेल्या आहेत. हलक्या अशा मऊ झाल्या की आपल्याला इतर भाज्या घालायच्या आहेत. तर या भाज्या पटकन अशा परतून होण्यासाठी आणखीन थोडंसं बारीक मीठ वापरलेलं आहे. तर आता पावभाजीला मी इथं लागेल तेवढं मीठ वापरलेलं आहे. दोनदा वापरल्यामुळे मी नंतर आता मीठ याच्यामध्ये घालणार नाही. तर मीठ घातल्यामुळे भाज्या आहेत त्या पटकन परतून होतात. तर जवळजवळ 4 ते 5 मिनटं मी सिमला मिरची आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत इथं परतून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मगाच्यापेक्षा टोमॅटो इथं मऊ झालेला दिसत आहे. सिमला मिरची आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर इथं मटार घालायचा आहे. मटार भाज्यांमध्ये मगाशी दाखवायचा राहिलेला होता, तर इथं मी 150 ग्रॅम मटार घातलेला आहे. तर मटारसुद्धा या भाज्यांसोबत एक 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवरती अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर मी आता इथं कोबी घातलेला आहे. तर कोबीसुद्धा मगाच्या प्रमाणे 4 ते 5 मिनटं या भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. तर प्रत्येक भाजी घातल्यानंतर जवळजवळ 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवरती व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाज्या आहेत त्या तेलातच व्यवस्थित अशा अर्धवट शिजल्या जातात. तर कोबी 4 ते 5 मिनटं परतून घेतल्यानंतर आता इथं मी फ्लॉवर घातलेला आहे. फ्लॉवर देखील या भाज्यांसोबत व्यवस्थित असा 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या भाज्या सगळ्या अर्धवट अशा शिजल्या जातात आणि भाजीला खूप छान चव येते. एकदा या पद्धतीने पावभाजी करून बघा, खूप मस्त होते. तर फ्लॉवर 4 ते 5 मिनटं परतून झाल्यानंतर आता इथं सगळ्यात शेवटी बटाटा घालायचा आहे. बटाटा आपण सुरुवातीला घातलेला नव्हता, तर सगळ्यात शेवटी बटाटा घालायचा आहे. पटकन बटाटा शिजला जातो. तर बटाटा सुरुवातीला घातला तर इतर भाज्या त्या कच्च्या राहतील, म्हणून सगळ्यात शेवटी मी इथं बटाटा घातलेला आहे. बटाटा घातल्यानंतर जवळजवळ 4 ते 5 मिनटं मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. मध्यम आचेवरती मिक्स करत राहायचं आहे. आता या भाज्या आहेत त्या सगळ्या अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. तर आता पावभाजीला भाजी असते ती अगदी गाळ अशी शिजवून घेतलेली असते. तर भाजी पूर्णतः गाळ शिजण्यासाठी इथे मी आता गरम पाणी घालून भाजी शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी ताटं ठेवलेलं आहे कढईवरती, तर त्याच्यातलं थोडं थोडं पाणी घालून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मी 2 ते 3 वेळेस थोडं थोडं पाणी घालून ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर एक ग्लासभर पाण्यामध्येच ही भाजी चांगली अशी गाळ शिजवून झालेली आहे. तर आता पावभाजीचा स्मॅशर आहे, तर त्याने व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती याला अशा प्रकारे स्मॅश करून घेतलेला आहे. तर पूर्णतः भाजी गाळ शिजून झाल्यानंतर अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायची आणि आता मसाले घालायचे आहेत.
तर नाश्ता करायचा जो चमचा असतो त्याने 1 चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा पावभाजीचा मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि आता अर्धा चमचा आमचूर पावडर घालणार आहे मी. आमचूर पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, असेल तर घाला, कारण आपण याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा घातलेले आहे, तर आमचूर पावडर घालणं गरजेचंच असं नाही, असेल तर घाला. तर हे मसाले घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून झालेलं आहे. तर परत एकदा पावभाजीच्या स्मॅशरने परत हे स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये सगळीकडे मसाला व्यवस्थित लागेल. तर 1-2 मिनटं मी अशा प्रकारे हे स्मॅश करून घेतलेलं आहे. तर भाजी खूप घट्ट वाटत आहे. तर आता याच्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी याच्यामध्ये ओतणार आहे. लागेल तसं पाणी ओतून तुम्हाला भाजी जशी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी ओतू शकता. पाणी घातल्यानंतर भाजी थोडीशी घट्ट होण्यासाठी मी गॅसवरती तशीच ठेवून दिलेली होती. तर मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनटं भाजी मी अशी ठेवून दिलेली होती. 4 ते 5 मिनिटानंतर भाजी घट्ट झालेली आहे. तर इतपत अशी भाजी घट्ट झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर बटर घातलेलं आहे. परत त्याच्यावरती 1 चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा पावभाजीचा मसाला घातलेला आहे. तर मसाला घातल्यानंतर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. तर भाजी आणखीन घट्ट झालेली आहे. तर म्हणून मी इथं परत अर्धा ग्लास पाणी इथं वापरलेलं आहे आणि भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. भाजी तुम्हाला जितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही भाजी अशा प्रकारे करून घेऊ शकता. तर 4 ते 5 मिनटं मंद आचेवरती मी भाजी उकळत ठेवलेली होती. तर 4 ते 5 मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचा रंग खूप छान आलेला आहे, भाजी तयार झालेली आहे. तर इथे मी गॅसवरती नॉनस्टिक असा पॅन ठेवलेला आहे. तर त्याच्यावरती 1 चमचाभर बटर घातलेला आहे. तर या बटरवरती आता काश्मीरी मिरची पावडर आणि पावभाजीचा मसाला घालायचा आहे आणि या बटरमध्ये आता पाव भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी. तर अशा प्रकारे सर्व मी इथं पाव भाजून घेतलेले आहेत. मग अशी पावभाजी झाल्यानंतर मी कोथिंबीर घातलेली नव्हती. तुम्हाला हवं असेल तर भाजी झाल्यानंतर देखील कढईमध्ये थोडीशी कोथिंबीर घालू शकता, पण मी घातलेली नाही. तर आता प्लेटमध्ये भाजी सर्व केल्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर, कांदा आणि बटर घातलेलं आहे. तर अशा प्रकारे पावभाजी झालेली आहे. तर या पद्धतीने एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.